Hello friend, good day. तर आहे ना, आज मी असं छान पूर्ण घर झाडून घेऊन पूर्णपणे डीप क्लीन करण्याचं ठरवलेलं, कारण आहे ना 2-3 दिवस झाले खूप घरामध्ये ना कचरा लागत होता. तसं तर मी एक दिवसाआड फरशी पुसतच असते, पण आता म्हटलं चला आज परत काल पुसलेली फरशी आज परत पुसूया, कारण कृष्णाने वरती आणलेली होती सायकल आणि सायकलमुळे पूर्ण घरामध्ये धूळ झालेली. त्याच्यामुळे ना सर्व सोफे वगैरे पुढे करून मी छान असं सोफ्यांच्या मागून देखील झाडू मारून घेतलेला, कारण आहे ना खूप सारी अशी तिथे धूळ साचलेली होती आणि ना बऱ्याच वेळा आपण समोरूनच झाडू मारून घेतो, त्याच्यामुळे सोफ्याच्या मागे बरीच अशी खेळणी पडलेली असते. तर आज म्हटलं छान असा झाडू मारूया, पडदे वगैरे बाजूला करून धूळ वगैरे झटकून घेतलेली आणि नंतर ना मी फरशी देखील पुसणार आहे. आता या धुळीमुळे मला थोडीफार ॲलर्जी होते, त्याच्यामुळे ना मला सर्दी आणि शिंका देखील यायला सुरुवात होते. पण आता ठीक आहे, घर म्हटलं की या सर्व गोष्टी आपल्याला करावंच लागणार, त्याच्यामुळे चला मग आज मी आता झाडू मारून घेते. पाठीमागच्या रूममध्ये देखील खूप सारा पसारा पडलेला आहे आणि आज आहे सॅटरडे, तर सॅटरडे वीक ऑफ म्हटल्यामुळे वीक ऑफ असल्यामुळे तर ही सगळी कामे वीक ऑफला करावीच लागतात, नाहीतर मंडेपासून परत आपल्या मागे धावपळ सुरू होते. आणि मंडेला ना रोज आपण घाईघाईमध्ये सर्व गोष्टी आवरत असतो, परंतु संडे सॅटरडे थोडासा निवांत वेळ देखील मिळतो आणि सॅटरडेला जर आपण संडेची कामे करून घेतली ना थोडीफार, तर आपला संडे देखील निवांत जात असतो. आणि संडे म्हटलं की कृष्णाला थोडंफार बाहेर देखील नेत असतो आम्ही, त्याच्यामुळे मी सॅटरडेलाच बरीच कामे उरकून घेते. टॉयलेट वगैरे घासून वगैरे सर्व कामे मी सॅटरडेलाच करून घेते, मग जेणेकरून संडेला थोडाफार निवांत मी राहील, कारण मला मंडेपासून पुन्हा जॉबला जाण्याची तयारी करावी लागते आणि कृष्णाची देखील शाळा असते. अशा प्रकारे ना फ्रेंड मी सर्व घरातून झाडू मारून घेतलेला आणि कार्पेट खाली ना खूप सारी धूळ साचलेली होती. आता तीनही घरामधून झाडू मारून झाल्यानंतर आता फरशी देखील पुसायची आहे. तर अशा प्रकारे मी ना मॉपमध्ये थोडंसं लिक्विड घेतलेलं आणि ना आता हे तीनही घर मी पुसून घेते आणि नंतर ना छान असं टॉयलेट बाथरूम साफ करते. आता या मॉपने बऱ्यापैकी कामंही इझी झाली आहेत, कामेही इझी झाले आहेत आणि ना मॉपमुळे फास्टमध्ये फरशी पुसल्या जाते, नाही तर कपड्यामुळे ना बसूट करून आहे ना स्टिचेसला देखील आपल्या त्रास होत असतो ज्यांची सिजरिंग झालेले आहे. पण एका अर्थी ते आता योग्य की अयोग्य हे मॉप वगैरे, कारण बऱ्याच बायका म्हणतात की या फरशी ही पुसून बसूनच पुसली पाहिजे, जेणेकरून आहे ना आपला व्यायाम देखील होतो. पण आता ठीक आहे, आपण तर कधीही मशिनीच्याच अधीन होऊन जातो. आणि त्यानंतर ना मी खाली गेलेली, सर्व आवरून फ्रेश झालेली आणि दिवाबत्ती केलेली. हे बघा फ्रेंड्स, सायंकाळची वेळ होत आलेली होती माझं सर्व काम आवरता आवरता आणि दिवाबत्तीनंतर मला करायचा होता सायंकाळचा स्वयंपाक आणि दूध देखील आलेलं होतं. आणि मग एका बाजूला मी ठेवली थोडीशी चहा. हे बघा फ्रेंड्स, मी चहा ठेवलेली आणि दूध आणि ना सर्व कामे आवरून माझे ना केस वगैरे सगळे इकडे इकडे तिकडे अस्ताव्यस्त झालेले. पण आता ठीक आहे, चला करूया सायंकाळच्या स्वयंपाकाची तयारी. आता सासूबाईंना विचारलं तर सासूबाईंनी सांगितलं की भेंडी करायची आहे. हे बघा, अशी छान कवळी ही हिरवी भेंडी आणलेली होती.
आता ह्या भेंडीची हिरवी भरलेली भेंडी करायचा माझा विचार होता, पण सासूबाई बोलल्यात की सिंपल हिरवी मिरचीमध्ये करा. म्हटलं चला काम तर कमी झालं. त्यानंतर आहे ना मी छान अशी थोडीशी चहा करून घेतलेली. म्हटलं चला आता एनर्जी तर पाहिजे. मग आता मी चहा केली आणि भेंडी धुवून घेतलेली. तोपर्यंत चहा तर थंड होतो आहे आणि एका बाजूला भेंडी छान धुवून घेतलेली. माझी मम्मी तर खूप छान भेंडी धुवून वगैरे करायची, कारण ती भेंडी धुवून घेते, नंतर तिला कपड्यावर वगैरे पसरवून छान त्याच्यातलं पाणी सोकलं जातं. नंतर ती एक एक भेंडी पुसून अशी स्वच्छ भेंडी करते. आता मी तर इतकी घाई करते ना की मी एवढी सगळी प्रोसेस पार करत बसत नाही, त्याच्यामुळे मी भेंडी देखील कापताना आहे ना, तुम्ही बघा फ्रेंड्स पुढे मी दाखवते की 4-5 भेंड्या एकासोबत घेऊन मी त्या कट करत असते, जेणेकरून आहे ना फास्टमध्ये कापल्या जाईल, कारण ही भेंडी कापण्याचं काम देखील खूप किचकट आहे. आणि त्यानंतर आहे ना थोडासा ब्रेक घेतला भेंडी कापताना आणि नंतर मी ना चहा पिऊन घेतलेला, कारण तो थंड होऊन जाईल आणि बऱ्याच वेळा आहे ना या कामामध्ये आहे ना तो तसाच राहून जातो. त्याच्यामुळे मी आता चहा पिऊन घेते आणि पुढच्या कामाला लागते. आता भेंडी तर फोडणीला टाकलेली, आता करायच्या होत्या पोळ्या, बाजरीच्या भाकरी आणि ज्वारीच्या भाकरी. आता पोळ्या तर खूप जास्त करायच्या नव्हत्या, पोळ्या या फक्त मला कृष्णासाठीच करायच्या होत्या. आणि तर अशा प्रकारे ना फ्रेंड्स मी पोळ्या करून घेतलेल्या आणि एका बाजूला टाकलेली होती भेंडी करायसाठी. आता ती भेंडी शिजली की भात वगैरे टाकायचा की काय खिचडी हे मी सासूबाईंना विचारते, पण त्याआधी ना पोळ्या करून घेते, भाकरी करून घेते. आणि एकदाचं काम आवरलं की कृष्णाला देखील उठवते, कारण तो आज त्याच्या पप्पांसोबत बाहेर गेलेला ना, त्याच्यामुळे त्याने दुपारी जेवलेला नाही आणि बाहेरूनच थोडंफार डोसा वगैरे खाऊन आलेला. पण लहान मुले आणि झोपी गेलेला, त्याच्यामुळे ना मला त्याची काळजी लागून राहिलेली की आता त्याचं पोट भरलेलं आहे की नाही. त्याच्यामुळे मी फास्ट असा स्वयंपाक करून घेते आणि त्याला उठवून आणते, जेणेकरून त्याला दूध वगैरे देऊन थोडा फ्रेश झाला की त्याला जेवण देखील मला घालता येईल. कारण तो जर जेवलेला नसला ना तर आपल्याला मनी चैनच लागत नाही, कारण मुलं जेवलेली नाही ना तर आपल्याला नुसती काळजी लागून राहते. आणि मला देखील बरं वाटत नव्हतं आज, तर म्हटलं चला फास्टमध्ये आपण आता ही सर्व कामे आवरून घेते. हे बघा फ्रेंड्स, आता भेंडी ही होतच आलेली आहे आणि आता करते मी पोळ्या करून घेते आणि ज्वारीची भाकर आणि बाजरीची भाकर देखील आज करायची आहे मला. आणि त्याच्यानंतर तर त्याला उठवून आणायचं आहे. आज स्कूलमध्येही बरीच अशी कामे होती, कारण पेपर जरी संपलेले असले ना तरी टीचर लोकांची कामेही संपलेली नसतात. ते पेपर चेक करणं आणि नंतर त्यांची लिस्ट करणं हे खूप मोठं काम असतं आणि बरंच किचकट देखील काम असतं. त्यानंतर बनवायची असते ती मार्क लिस्ट देखील बनवायची असते आणि मार्क्स हे ना त्या शीटमध्ये भरायचे असतात, जे फायनल आपल्याला रिझल्टमध्ये जे मुलांना मिळतं ना त्या शीटमध्ये देखील सर्व मार्क्स हे भरायचे असतात. तर एक एक मुलाचे व्यवस्थित सर्व प्रकारचे आम्ही नावं भरत असतो, त्यामध्ये देखील भरपूर आहे ना वेळ लागत असतो. त्याच्यामुळे आज थोडंसं स्कूलमध्ये तर कामच होतं आणि गर्दीच होती. स्कूलची टाईम आवरल्यानंतर आम्हाला ही बाकीची कामे करावी लागतात. तर अशा प्रकारे ना फ्रेंड्स मी पोळ्या वगैरे करून घेतलेल्या आहे, किचन ओटा साफ करून घेते आणि आता पुढे ना मी ज्वारीची भाकर आणि बाजरीची भाकर करणार. आईंसाठी आणि बाबांसाठी मी करणार आहे बाजरीची भाकर आणि यांच्यासाठी करणार आहे ज्वारीची भाकर.
आता कृष्ण त्यांच्या स्कूलची देखील आहे ना ट्रिप जाणार आहे. त्याच्यामध्ये ना त्यांच्या स्कूलचं एक छान आहे की त्यांच्या मुलांसोबत आहे ना पॅरेंट्स देखील एक अलाउड असतो आणि त्याच्यामध्ये मम्मी असते. तर सर्व बायकांना तिथे ना आम्ही एकत्र भेटतो, त्याच्यामुळे ना खूप छान वाटतं आणि पूर्ण बायकांचं देखील आहे ना तिथे एन्जॉयमेंट होते. मागच्या वेळेस जेव्हा ते नाशिक येथील बसवंत पार्कमध्ये गेलेली ट्रिप, तर ही खूपच छान होती. तिथे बऱ्याच ॲक्टिव्हिटी होत्या आणि सर्व महिलांनी तिथे ॲक्टिव्हिटी केल्या आणि मी देखील तिथे ॲक्टिव्हिटी केली आणि ती सायकलिंगची वगैरे, तर खूप छान मला वाटलेलं. तशी तर माझ्या स्कूलची ही ट्रिप ही जातच असते दरवर्षी, ती देखील आम्ही खूप एन्जॉय करत असतो. ट्रिपला ना आजकाल हे छान काढलं आहे स्कूलांनी की विद्यार्थ्यांसोबत आहे ना पॅरेंट्स देखील जातील, कारण बऱ्याच बायका आहे ना या घरातच असतात आणि रोजच त्यांचं रोजचं रुटीन चाललेलं असतं. त्यापेक्षा आहे ना त्या स्कूलमध्ये गेल्या ना मुलांसोबत तर त्यांना थोडंसं फ्रेश देखील होतं आणि घरचे देखील पैसे भरण्यासाठी तयार होऊन जातात, कारण ते मुलाच्या स्कूलमधून असतात म्हणून. तसे तर बायकांना जास्त कोणी स्वतंत्र असं ट्रिपला वगैरे पैसे देणार नाहीत, पण मुलांसोबत बऱ्याचदा बायकांची ना अशा प्रकारे छान अशी ट्रिप होऊन जाते. अशा प्रकारे ना फ्रेंड बघा मी इकडे भाकरी देखील करते आणि ना या भाकरी करताना ना जे आता अंगठ्याची फोल्डिंग दाखवली ना तशी करायची, त्याच्याने ना भाकरी पटपट पटपट होते. आता ही भाकर तर मी खूप लवकरच शिकून गेलेली होती. मम्मीने तर ही भाकर खूप लवकर शिकवून दिलेली मला. मी 7वी 8वीला असल्यापासूनच मला भाकरी वगैरे येतात आणि मम्मी तर याच्यापेक्षा खूप फास्टमध्ये भाकरी बनवते आणि खूप लवकर देखील बनवत असते. आता भाकरी तर झाली, ज्वारीची भाकर तर झाली. आता हे थोडंसं पीठ उरलेलं आता करायचे आहे मला बाजरीच्या भाकरी. आता ज्वारीचे पीठ मी ठेवून देते आणि करूया बाजरीच्या भाकरी. आता बाजरीचा पीठचा जो डब्बा आहे तो आहे कॅमेराखाली. आता तो कॅमेरा मी बाजूला करून नंतर थोडंफार बाजरीचं पीठ घेतलं, कारण आता मला दोनच बाजरीच्या भाकरी करायच्या आहे. उगाचच मग मी सांगते ना की पीठ घेतो थोडंसं, पण बाजरी मळल्यानंतर ना ते कसं काय अचानक जास्त होऊन जातं काय माहिती, आणि जास्तीच्याच भाकरी या होऊन जात असतात. आता चला फ्रेंड्स करूया बाजरीच्या भाकरी. आता दोनच भाकरी झाल्या पाहिजे म्हणजे मिळवलं. आता इकडे एक भाकर ज्वारीची शिजतेच आहे. आता हे ज्वारीचं थोडंसं पीठ होतं, म्हटलं चला बाजरीच्या भाकरीचंच आपण ते मिक्स करूया, कारण आता असे छोटे छोटे चांदके करून ठेवले की ते इकडे तिकडे पडतात आणि खात तर कोणी नाही. त्याच्यामुळे आता ते ज्वारीचं थोडंसं पीठ मी बाजरीच्या भाकरीतच मळायला घेतलेलं. आणि आमच्या इथल्या एक वहिनी होत्या, त्यांनी सांगितलेलं की जितकं जास्त आपण ज्वारीचं बाजरीचं पीठ असं भाकरी करताना मळू तितकी लवकर भाकर छान होते आणि फुगते देखील. त्याच्यामुळे ना मी हे पीठ जरा जास्तच असं हाताने रगडून घेते, पाणी टाकून त्याला सॉफ्ट.
अशी जर सॉफ्ट आपण ते पीठ मळून घेतलं ना तर त्याला बऱ्यापैकी तडे जात नाही आणि भाकर एकदम छान फुगते. बघा फ्रेंड्स, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. ज्यांची कोणाची भाकरही तडे वगैरे जातात आणि छान अशी होत नाही ना, त्यांनी ना ते पीठ जास्तीत जास्त मळायचं. एकजीव झालेल्या पिठाची भाकरी अतिशय उत्तम होते. त्याच्यामुळे ते भाकर करण्यापेक्षा ना ते पीठ मळण्यामध्ये थोडा जास्त एफर्ट वेस्ट करायचा. नंतर आहे ना आता पीठ लावायसाठी पुन्हा मी कॅमेरा त्याच्यावर ठेवून दिलेला, त्याच्यामुळे ना पीठ लावण्यासाठी मी ज्वारीचीच पीठ घेतलेला. आता इकडे एक ना भाकर तर होत आहे, आता दुसऱ्या भाकरी देखील मला करायचं आहे. तर असा होता आजचा माझा दिवस. आणि त्यानंतर आहे ना माझा पूर्ण स्वयंपाक हा झालेला आहे. बघा भाकर देखील अशी टुंब टुंब फुगून आलेली बघा फ्रेंड्स. त्याच्यामुळे बोलत असते की ज्यांना कोणाला भाकरी येत नाही ना त्यांनी ते पीठ जास्तीत जास्त मळून घ्यायचं आणि नंतर भाकर करायची, तेव्हा अशी छान पूर्णपणे पापुद्रा निघणारी भाकर होते.
त्याच्यामुळे म्हणते.
हे बघा फ्रेंड्स, इकडे छान अशी भेंडी बनवून घेतलेली, डाळ भात बनवलेला, भाकरी, पोळ्या, असा आजचा झाला माझा पूर्ण स्वयंपाक. तर चला बाय, भेटूया उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा प्लीज.